जिव्हाळा हा आम्हाला ह्या हॉस्पिटलमध्ये त्याच पॉझिटिव्ह अँगलने तो पेशंट बरा होऊन बाहेर गेला पाहिजे, हा आमचा त्याच्या मागचा दृष्टिकोन असतो. म्हणून सुप्रियाजी, तुम्ही चिंता करू नका. पैशाची मी तुम्हाला पहिलेही सांगितलं, पैशासाठी काही अडलंय असं समजण्याचं काहीच कारण नाहीये. पैसे देनेवाले हमच है, आजकल हमारा नाम बहोत चल रहा है, म्हणून पैशाची चिंता नाही. एखादी बॅग तुमच्याकडे पाठवून देऊ, परंतु पेशंट माझा इथून हसत गेला पाहिजे. काही असलं तर माझा पेशंट त्या आनंदात गेला पाहिजे. अरे हे पेशंट जे आहेत त्यांच्याकडे नसतात तो पैसे, ते इतक्या गरिबीतून आलेले असतात. तुम्ही पहा पेशंट, एखादा पेशंट आता जर वार्डमध्ये जाल ना, पेशंटच्या बाजूला बसलेला त्याचा नातेवाईक हा उपाशी सुद्धा असतो बरं का. तो हे पाहत असतो की माझा हा माणूस वाचला पाहिजे, त्याला खायला सुद्धा नसतं, कसा बाहेर जाऊन खात असेल. हे जर पाहिलं ना चित्र एकदा डोळ्यात साठवलं ना तर तुम्हाला त्याची खऱ्या अर्थाने जाणीव होईल की काय पेशंट असतात, नातेवाईक काय असतात, त्यांच्यावर काय गुजरत असत. आपण पेशंट पुरतं जरी मर्यादित असलं तर त्याचा असलेला नातेवाईक हा त्याच्याकडे जर पाहिलं तर त्यालाही वाटतं की नाही, तो वयोवृद्ध असो, जवान असो, कॅन्सर आता हा वयानुसार चालत नाही. परवाच्या दिवशी आमच्याकडे त्या आमच्या अयोध्या नगरीला 17 वर्षाचा मुलगा वॉकिंग करताना हार्ट अटॅकने गेला, फक्त 17 वर्षाचा. काय चालेल प्रकार. आता वयाचं काही राहिलेलं भान राहिलेलं नाही. याच वयामध्ये या स्टेपवर आल्यानंतर हा आजार होऊ शकतो असं कुणी धाडसानं सांगू शकणार नाही. कोणत्याही वर्षामध्ये कुठेही कॅन्सर किंवा इतर आजार होऊ शकतात, म्हणून त्यांची काळजी घेणं आपलं काम आहे. तुम्हाला लागलेली सर्व मदत आम्ही करू. आम्ही जेव्हा केव्हा या हॉस्पिटलमध्ये येऊ, फक्त भेट द्यायला नसता तुम्ही कधी ऍडमिट होणार आहे असं तुम्ही प्रश्न विचारू नका. म्हणून जेव्हा केव्हा या हॉस्पिटलला आम्ही येऊ त्या टायमाला आम्हाला रुग्णाच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमच्याकडून पाहायचा आहे, तीच तुमच्याकडून अपेक्षा. बाकी तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.